हॅलो गाईज, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. तर सुरुवातीला आधी आपण बटाटे सर्व कापून शिजायला टाकूया. आता आपण पराठ्यासाठी कणिक मळून घेऊया. तर सुरुवातीला आधी थोडासा ओवा घ्यायचा, नंतर त्यामध्ये थोडं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, ओवा, मीठ, तेल आणि मस्त मळून घ्यायचं आहे. हे मळू मळून घेऊया आता सर्व. हे बघा, आता अशी मळून घ्यायची एकदम सॉफ्ट अशी. आता हिला अर्धा तास अर्धा तासासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपले बटाटे शिजत आहे तोपर्यंत आपण आता वाटण करून घ्या घेऊया. मिरची, शेव, कोथिंबीर, लसूण आणि चला आता आपण पराठ्यासाठी लागणारी भाजी तयार करून घेऊन या. आधी सर्वात आधी टाकायचं तेल. आता आपलं तेल तापलंय, आपण त्यात आता टाकू मोहरी. मोहरी तर टाकल्यानंतर वाटण आता हे चांगलं झालेलं आहे, त्यात थोडीशी हळद टाकूया. हळद मिक्स केल्यानंतर त्यात थोडंसं मीठ टाकूया. हे बघा, आता ही आपली भाजी झालेली आहे. आपण आता त्यात कोथिंबीर टाकून घेऊया. आपली भाजी आता आपली कणिक पण आता छान झाली आहे. आता तिला थोडी आपण तेल लावून मळून घेऊया आणि आता पराठा करून घेऊ. आता ही भाजी अशी यामध्ये अशी भरून घेऊया आणि ही त्यावर अशी पूर्ण त्याचं तोंड बंद करायचं आणि अशी असा हळू लाटून घ्यायचा आहे पराठा. हा आपला आता पराठा भाजून घेऊया, म्हणजे पराठा चिपकत नाही खाली. चारी बाजूला आता आपला पराठा आता आपण परतून घेऊया. बघा, छान खरपूस झालाय मस्त पराठा. आपला बटाट्याचा पराठा रेडी आहे. त्यावर थोडा आपण आता तूप टाकूया खाण्यासाठी.